नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे आपलं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. चॅनलचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. कुणी सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्रायबर करा. आज अशीच गवळण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. गवळण तो आवडली तर नक्कीच कमेंट करा आणि गवळण पाहायला विसरू नका.
नामची गाता होतो कुळाचा उद्धार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार.
नामची घेता नामची गाता होतो कुळाचा उद्धार. नामची घेता नामची गाता होतो कुळाचा उद्धार. पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार.
नामची घेता नामची गाता होतो कुळाचा उद्धार. हो नामची घेता नामची गाता होतो कुळाचा उद्धार.
पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार.
आषाढी कार्तिकी एकादशीला होतो जय जयकार. हो
आषाढी कार्तिकी एकादशीला होतो जय जयकार. आषाढी कार्तिकी एकादशीला होतो जय जयकार.
आषाढी कार्तिकी एकादशीला होतो जय जयकार.
पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार.
ठाई ठाई संत मिळोनी करीती जय जयकार. हो
ठाई ठाई संत मिळोनी करीती जय जयकार. ठाई ठाई संत मिळोनी करीती जय जयकार.
ठाई ठाई संत मिळोनी करीती जय जयकार.
पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार.
गोपाळपुरामध्ये होतो काला गायांचा भडीमार. हो
गोपाळपुरामध्ये होतो काला लायांचा भडीमार. गोपाळपुरामध्ये होतो काला लायांचा भडीमार.
गोपाळपुरामध्ये होतो काला गायांचा भडीमार.
पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार.
नामा म्हणे विठ्ठल चरणी वाहू हा संसार. ओ
नाम म्हणे विठ्ठल चरणी वाहू हा संसार. नाम म्हणे विठ्ठल चरणी वाहू हा संसार.
नाम म्हणे विठ्ठल चरणी वाहू हा संसार. पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार.
नामची घेता नामची गाता हो तुझा संसार. नामची घेता नामची गाता हो कुळाचा उद्धार. पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार, नामाचा बाजार, नामाचा बाजार.
वाटतंय तुम्ही गवळण पाहिलेली असेल. गवळण पाहिली असेल तर कमेंट करून सांगा नेमकी क- कशी होती आणि पुढं कशी टाकायला पाहिजे. असं तुम्ही थोडंसं मार्गदर्शन जर केलं तर नक्कीच आपल्यासाठी अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करीत राहील. आणि चॅनलला सबस्क्रायबर करून जा, पाहत राहा प्रगती महाराष्ट्राची. धन्यवाद.